नमस्कार मित्रांनो, आरोग्य महागडं झालं आहे असं आपण नेहमी म्हणतो. आता दवाखान्यात गेल्यानंतर हजार दोन हजार रुपये गेले नाही तर मोठी गोष्ट, कारण की ज्या पद्धतीच्या प्रक्रिया सुरू आहेत आणि एकीकडं शास केंद्र शासनाच्या अनेक योजना सुरू आहेत आणि याच्यामध्येच नेमका हा मध्यमवर्गीय भरडत चालला आहे. तो भरडत कसा चालला आहे की आज आरोग्य प्रत्येकाची मूलभूत गरज आहे. प्रत्येकजण झगडतो आहे या आरोग्यासाठी. दवाखान्याची जेव्हा पायरी चढतो तेव्हा खिशाचं मोजमाप आपण कधी घेऊन जात नाही, कारण की ज्या पद्धतीने लागतं त्या पद्धतीने ओतावं लागतं, ही आता आपली संकल्पना झालेली आहे. पण खऱ्या अर्थानं या संदर्भातून आज शासनाने याचा विचार केला आहे का, याचा कधी आपण आलोक आढावा घेतला? यामुळे आपल्या सर्वसामान्य माणसावर कसा परिणाम पडायला लागला आहे याचा कधी आढावा घेतला आहे? खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीच्या योजना आज आयुष्यमान योजना असेल, महात्मा फुले योजना असतील, प मुख्यमंत्री सहायता निधी असतील, अशा योजना या कागदपत्री तयार होतात आणि ज्या जी प्रत्येक गोष्ट ही सर्वसामान्य माणसाला अनेक अडचणीतून गेल्यानंतर त्याचा त्याचं सुख भोगायला मिळतं. परंतु खऱ्या अर्थानं या सगळ्या प्रक्रिया सुलभ झाल्या पाहिजेत. आणि ज्या पद्धतीने आज इन्शुरन्स कंपन्यांनी आपलं थैमान मांडलं आहे ना, तर खऱ्या अर्थानं या इन्शुरन्स कंपन्या या वैद्यकीय क्षेत्राला चालना देणाऱ्या, यांच्या भाववाढीला चालना देणाऱ्या ठरलेल्या आहेत. कारण की प्रत्येक माणसानं आता पॉलिसी काढावी यासाठी प्रत्येक हॉस्पिटलनं आपले बिल वाढवलेले. ते कोणत्याही गोष्टीतील बिल असो, तुमच्या जनरल वॉर्डचं चार्जेस असो, तुमचे एम आर आयचे चार्जेस असो, तुमचे सोनोग्राफीचे चार्जेस असो, तुमचे म्हणजे एकही मेडिकलमधला भाग आता सुटलेला नाही. जेव्हा आधी याची चर्चा व्हायची की एखादी गोळी त्याची मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट ही दहा पैसे असायची, पण ती विकताना मार्केटमध्ये दहा रुपयाला विकायची. ही प्रक्रिया आधीपासून चालत आलेली आहे. कारण की ज्या पद्धतीच्या फॅसिलिटीज कंपनी त्यांच्या एम्प्लॉईजला देते, म्हणजे त्यांच्या कर्मचाऱ्यांना देते, डॉक्टर्सला ज्या काही पुरवठा केला जातो, ज्या पद्धतीचे टूर पॅकेजेस दिले जातात, ज्या पद्धतीनं त्यांचे लिव्हिंग स्टँडर्डमध्ये त्यांना मोठमोठ्या पद्धतीचे गिफ्ट दिले जातात, ते कुणाच्या जीवावर? आपल्या जीवावर ना. आणि आरोग्य हा प्रत्येकाचा मूलभूत अधिकार आहे. त्यामुळं आपल्या श्रमाची किंमत ह्या लोकांच्या वैभवासाठी जर मो मोजावी लागत असेल ना, खऱ्या अर्थानं हे सर्वसामान्यांना दिलेलं पातक आहे. गांभीर्याने विचार केला पाहिजे की जेव्हा आपण एखाद्या दवाखान्याची पायरी चढतो तेव्हा दवाखान्यामध्ये ज्या पद्धतीने आपल्याला भरडलं जातं ना प्रत्येक गोष्टीमध्ये, आणि ज्या या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहे ते शासन.
शासनाने ज्या पद्धतीच्या अंमलबजावण्या करून ठेवल्या आहेत, खैरातीसारखे मेडिकल कॉलेज वाटून ठेवले, त्याने एका कॉलेजची फीस कोट्यावधी रुपये. डोनेशनमधून जर मुलाला डॉक्टर करायचं ठरलं तर तुम्हाला कोट्यावधी रुपये ओतावे लागतात. मग ते कोट्यावधी रुपये वसूल करण्यासाठी कोण आहे तर तुम्ही आम्ही आहेत. म्हणजे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे काही परिणाम पडतात ते सर्वसामान्यावर पडतायत. आणि आज ज्या पद्धतीच्या कवायती शासनाने मांडून आपली जी कुटुंब कुचंबना केली आहे ना, खऱ्या अर्थाने ही कुचंबना आता शासनाने थांबवावी. प्रत्येक ठिकाणी ज्या पद्धतीचा सत्तूर सत्तूरखाना खाटीकखाना यांनी निर्माण केला आहे ना, तो खाटीकखाना आता बंद करावा. जेनरिक मेडिकल उघडून जेनरली जे जेनरिक लोकांना म्हणजे स्वस्त स्वस्त औषधी केंद्र उघडून सर्वसामान्यांचे प्रश्न मिटणार नाहीत. प्रत्येक दुकानावर स्वस्त औषधं मिळाली पाहिजेत. हा प्रत्येक नागरिकाचा नैतिक अधिकार आहे, कारण की घटनेने दिलेला हा अधिकार आहे, आपल्याला मूलभूत अधिकार आहे. कारण की आरोग्य जर लोकांचं सुदृढ राहील तेव्हाच आपण या समाजात तट तटस्थपणे आणि या देशाची रक्षा करू शकतो. परंतु परिस्थिती काय होत चाललेली आहे, वरच्यावर द्वंद्वाची झालेली आहे आणि सर्वसामान्य माणूस फक्त यंत्रासारखा पळायला लागला आहे. कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये जेव्हा त्याला गरज लागते तो कर्ज घेतो, उसने आणतो, परंतु आपली गरज भागवतो आणि ते कर्ज फेडण्यात आणि उसनं फेडण्यातच आपलं आयुष्य घालवतो. खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीची मीमांसा आता नवीन आलेल्या सरकारनं केली पाहिजे. आणि ज्या पद्धतीच्या अवाढव्य प्रकारच्या ज्या वाढलेल्या वाढलेले दर आहेत ना, त्यांना कशा पद्धतीनं नियंत्रणात आणता येतील, ज्या पद्धतीने याला कुठं ना कुठं तरी याला आळा बसावा, प्रत्येक दवाखान्याचं इन्स्पे इन्स्पेक्शन व्हावं, ब्लॅकमध्ये किती चाललं आहे, व्हाईटमध्ये किती चाललं आहे, ह्याचा विचार आता प्रत्येक माणसानं करणं गरजेचं आहे. कारण की जे मिलं बिलं मिळतात ना आपल्याला, ते खरे आहेत का, अशा अनेक प्रयोग. कारण की आता टेक्नॉलॉजी ज्या पद्धतीने वाढली त्यांनी चोऱ्यांचे प्र प्रकारही वाढवलेले आहेत. त्यामुळं या सगळ्या गोष्टीची मीमांसा आपण सुदृढ आणि उदात्त हेतून केली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं ज्या गोष्टीसाठी आपण या लोकशाहीला जन्म दिला आहे, या लोकशाहीला आपण अंगीकारलं आहे ना, त्या लोकशाहीची पायामूल्य ही लोक पायाखाली तुडवत आहेत का, याचा विचार केला पाहिजे. एक नागरिक म्हणून जेव्हा आपण याचा विचार करू लाग विचारू विचार करू लागू ना, तर खऱ्या अर्थानं सामाजिक चेतना आणि सामाजिक परिस्थिती ही बदलेल. प्रत्येक गोष्ट ही भारतामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये एक गोष्ट पक्की झालेली आहे, आंधळं पीठ दळतं आहे आणि कुत्रं पीठ खात आहे. ज्या ही परिस्थिती निर्माण होऊन आज प्रत्येक गोष्ट ही मध्यमवर्गीयांना अंगावर सोडलेली आहे. परंतु परिस्थिती जेव्हा आपण ही नियंत्रणात आणायची असेल तर सर्वसामान्य लोकांनी आता उठलं पाहिजे, पेटलं पाहिजे, प्रत्येक गोष्टीचा विचार केला पाहिजे. कारण की प्रत्येक गोष्टीवर आपला अधिकार आहे. हे व्यवस्था ज्या निर्माण करल्या केल्या गेल्यात ना, ते आपल्यासाठी आहेत.
आपण आप आपण त्याच्यासाठी नाही आहेत की ज जसा ऊसाच्या चरखामध्ये जेव्हा एखादा ऊस टाकला जातो आणि त्याच्यातला रस काढला जातो आणि त्याच्यानंतरचा चोथा फेकून दिला जातो, त्या पद्धतीची मध्यमवर्गीयांची परिस्थिती होऊ नये. त्या मध्यमवर्गीयांना आजही ताठ मानेने आपल्या आयुष्याचा जो फलित आहे चांगल्या पद्धतीने सुखकारक करण्यासाठी सर्वसामान्यांनीच आता लढा उभा करणे गरजेचं आहे. आणि नाही त्या लढ्यांमध्ये आपण समर्थन देतो, पण आपल्या ज्या महत्त्वाच्या गरजे गोष्टी आहेत, ज्या आपल्या भौतिक गरजा आहेत, जे आपले अधिकार आहेत, त्यासाठी मात्र निमूटपणे मूग गिळून बसतो, हेच खरी भा आपली शोकांकिता आहे. आणि या शोकांकितेतून आता थोडं तरी बाहेर झालं पाहिजे, कारण की आतून आत्ताची परिस्थिती आपण सगळे साक्षर आहोत. ज्या पद्धतीने निरक्षरांना या गोष्टीचं ज्ञान नसतं असं म्हटलं जातं, परंतु आज आपण ज्या पद्धतीचं साक्षर झालो आहेत, आपण सर्व समाजामध्ये निर्धास्तपणे आपल्या अधिकारांना जाणव जा आपल्याला जाण आहे, तर त्या अधिकारांचा वापरही करणं शिकणं शिक शिकलं पाहिजे. आणि सर्वसामान्यापर्यंत कशा पद्धतीची या या योजना आपल्याला अंमलात येत आणता येईल, यांना सर्वसामान्य माणसापर्यंत न गरजूंपर्यंत हा विषय आपल्याला कशा पद्धतीने याच्यासाठी खऱ्या अर्थानं आता लढाने उभं करणं गर गरजेचं आहे. कृपया करून या गोष्टीकडं थोडं डोळस मनाने बघा, डोळस डोळस पद्धतीनं आपण आयुष्य जगलं पाहिजे, एवढीच नम्र विनंती करतो. नमस्कार.